नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. शिवरायांचा जनकल्याणाचा विचार अल्ताफभाई शेख यांनी सामाजिक उपक्रमांमधून जपला आहे. शिवजयंतीचे आयोजन करून सर्वांना एकत्र आणून सामाजिक एकोपा त्यांनी निर्माण केला असल्याचे मत आमदार चेतन तुपेपाटील यांनी कोंढवा येथे बोलताना व्यक्त केले. काँग्रेस पक्षाचे हडपसर विधानसभा उपाध्यक्ष हाजी अल्ताफभाई शेख यांच्या साहेबा ग्रुपच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त मिठानगर कोंढवा येथे भव्य आरोग्य, नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उद्घाटक या नात्याने आमदार चेतन तुपेपाटील हे बोलत होते. या प्रसंगी माजी आमदार महादेवांना बाबर, माजी नगरसेविका नंदाताई लोणकर, राष्ट्रवादीचे नेते Narayan Lonkar, crime P I Abdul Shaikh, Congress नेते अकबर शेख, महिला नेत्या मायाताई डुरे, पेटकरताई, हाजी नदीम शेख, हाजी मुजाहिद शेख, हाजी मुजम्मिल शेख, हाजी समीर टेबलवाला, हाजी शकीरभाई भंगारवाला, नईमभाई मंडपवाला, शकूर सय्यद, साबिर शेख, गुलाम पठान, उस्मान भाई उमर मजीद, एक्शन कमिटी के जाहिद भाई, रोशन फाउंडेशन के सिकंदर पठान, कादर रंगरेज, शहबाज पंजाबी, बाबा सय्यद, मुश्ताक बोगदी, हाजी जावेद भाई, अकबर खान, निसार फाउंडेशन के हाफिज शेख, सादिक मजाहिरी आदी मान्यवर उपस्थित होते. विविध मान्यवर नेत्यांनी यावेळी अल्ताफभाई शेख आणि साहेबा ग्रुपच्या या उपक्रमाचे स्वागत करून शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. कोंढवा परिसरातील नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेण्यासाठी गर्दी केली होती. युवकांनी उत्स्फूर्तपणाने रक्तदान केले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
संपूर्ण कोंढव्या, पुणे शहर, महाराष्ट्रात असंच राहावं आणि असं आमचं एक कार्यक्रमाचं जे मॅसेज आहे, सगळ्या धर्मा जाती धर्माच्या लोकांना ॲज एक निरोप चांगला मॅसेज जावं हे हेतूने आम्ही एक कार्यक्रम घेतलं. मी राहणारा कसबा आणि भवानीपेठेतला असून मी कसब्यात माझं बालपण गेलं. ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचं बालपण गेलं ते आहे लाल महल, त्या ठिकाणी मी राहत होतो. माझं लहानपण त्या भागातलं आहे. त्या भागातली शिकवण घेऊन मी कोंढव्यात आलो आणि कोंढव्यातलं वातावरण, माजी आमदार महादेव बाबर असतील, इथले जेवढे आपले मराठी बांधव, मुस्लिम बांधव जुने जेवढे आहेत, ह्यांनी एक मिळून चांगलं वातावरण नेहमी चांगलं ठेवायचा प्रयत्न केला. त्याची शिकवण घेऊन आम्ही हे कार्यक्रम असे इथं राबवतो. तेच कार्यक्रम ती शिकवण घेऊन आम्ही असंच पुढं चालत राहणार.
महाराजांनी कायम सांगितलं होतं की रयतेला त्रास होणार नाही अशा पद्धतीचं काम असावं. तर आज आम्ही महाराजांच्या शब्दच प्रमाण मानून आज रयतेची सेवा करायची, त्यांचं आरोग्य चांगलं कसं राहील या निमित्तानं रक्तदान शिबिर आणि नेत्र तपासणी आणि आरोग्य तपासणी असा एक उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. आमचे हे सगळे मुस्लिम बांधव आज महाराजांची जयंती मोठ्या उत्साहानं साजरी करतायत. हा एक संदेश आहे की महाराजांनी जे राज्य स्थापन केलं, रयतेचं राज्य स्थापन केलं, त्याच्यामध्ये सर्वांनाच समान संधी होती, सर्वांना बरोबर घेऊन महाराजांचं राज्य त्या ठिकाणी पुढं चाललं होतं.
त्यामुळं आज ही सगळीच मंडळी महाराजांचं स्मरण करतायत, त्यांना अभिवादन करतायत. आम्हीसुद्धा सगळेजण त्यांच्यामध्ये सहभागी आहोत आणि असंच काम या पुढच्या काळामध्ये चालू राहावं आणि हा एकतेचा संदेश कायम दिला जावा आणि शिवप्रभूंचं जे स्वप्न होतं या रयतेच्या राज्याचं ते साकार व्हावं आणि संपूर्ण रयतेचं कल्याण व्हावं अशा प्रकारच्या सदिच्छा आणि शुभेच्छा. आणि तमाम मुस्लिम बांधव, हिंदू बांधवांच्यामध्ये महाराजांच्या पायाशी आमच्या सर्वांचं वंदन आणि मानाचा मुजरा.
जे छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं रक्षण केलं तसं तुम्ही रक्तदान करून रुग्णांचं रक्षण करता, जनतेला जीवदान देता, त्याबद्दल साहेबा ग्रुपला मी मनापासनं सदिच्छा शुभेच्छा या ठिकाणी देणार आहे. आणि या ठिकाणी आमदारही आहेत, एक आपल्याला दोघांना यांचं कौतुक करावं लागेल. यातला एकही निवडणुकीला इच्छुक नाही आहे. तर निवडणुकीचा उमेदवार असला की तात्पुरता काहीतरी खेळ होतो, पण त्याबद्दलही तुम्हाला मी धन्यवाद देतो. आम्हाला बोलवलं, चांगल्या कार्यक्रमामध्ये भाग घेण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एक पुढाकार घेऊन तो कार्यक्रम सादर केलेला आहे. त्यामुळे भारतामध्ये अजूनही एकटा एक अखंडता आहे आणि सर्व समाज मिळून मिसळून आणि शिवाजी महाराज हे कुठल्या धर्माचं प्रतीक नसून आम्हा सर्व भारतीयांचं प्रतीक आहे, त्याच्यातनं प्रतीत होत आहे. आम्हाला फार आनंद आहे की असंच सर्वांनी मिळून मिसळून राहिलं तर भविष्यात कुठल्याही तणाव निर्माण होणार नाही आणि असंच सर्वांनी पुढाकार घेऊन कार्यक्रम सादर केला तर समाजात एक चांगला मेसेज जाईल.
हा जाणता राजाचा शिवजयंती म्हणजे मुस्लिम बांधव हा साजरी करतात, यासारखं खरोखर अभिनंदनास्पद काहीच नाही आहे. आणि खरोखर अल्ताफभाई तुम्हाला परत एकदा मानाचा मुजरा, कारण शिवाजी महाराजांची जयंती सर्व धर्मातनं होते आणि माझ्या मुस्लिम बांधवाकडनं होते, याचा सर्रास अभिमान मला आहे. नईमभाई असेल, अल्ताफभाई असेल, आमच्या साहेबा ग्रुप असेल, आमचे बज्जूभाई असेल, हे सर्वांचं खूप खूप अभिनंदन.
शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज एक चांगला उपक्रम राबविलेला आहे. डोळे तपासणी, आरोग्य तपासणीच्या दृष्टीने लोकांचा या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळत आहे आम्हाला.
जातीपात हा नव्हता, भेदभाव हा नव्हता आणि इक्वॅलिटी होती स्त्री आणि पुरुषांना सुद्धा. त्यांच्या राज्यामध्ये कोणत्याही स्त्रीला दुय्यम स्थान कधीच दिलं गेलं नव्हतं, त्याच्यामध्ये प्रथम स्थान हे नेहमी होतं. आणि अशा शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये मला स्त्री म्हणून मी एक जन्माला आले तर माझं हे खरंच अवभाग्य आहे.
कैसा छत्रपति शिवाजी महाराज सबका साथ सबका विकास करते थे. और एक बात हमेशा याद रखना कि छत्रपति शिवाजी महाराज मस्जिद बांधणारा महाराज होते, मस्जिद पाडणारा महाराज नव्हते.
ये लोग ने उनसे सीखना चाहिए. और आज का दिन आज का दिन हमको हम ये संदेश देना चाहते हैं कि छत्रपति शिवाजी महाराज सबका साथ सबका विकास वाले महाराज थे और मस्जिद बनाने वाले महाराज थे.
शिवाजी महाराजांचं अनुकरण लोकांनी केलं पाहिजे. लोक शिवाजी महाराजांचं सगळं चरित्र वाचतात, बघतात, पण आचरण करीत नाहीत. ते फक्त ढोंग करतात. शिवाजी महाराजांप्रमाणे जर त्यांनी आचरण केलं, तसं वागलं, तशा प्रकारचं जर आपण आपल्या सगळ्यामध्ये भाऊसाहेबाप्रमाणे वागलो राहिलो तर हा देश आपली महासत्ता बनेल. शिवाजी महाराजांनी जे त्या काळात केलं ते ह्या काळात करण्याची अत्यंत गरज आहे, एवढंच मला वाटतं.
शिवाजी महाराजांचे सरनोबत प्रम सरसेनापती होते. त्यांच्या नेतृत्वाखाली सव्वा लाखाची फौज होती. इतकी उदंड अभेद स्वराज्यनिष्ठा मुस्लिमांची स्वराज्याबद्दल होती, शिवाजी महाराजांबद्दल होती.